Kolhapur महापालिकेनं आगामी निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी जाहीर केली. त्यानंतर या मतदार यादीवर हरकतींचा अक्षरशः पाऊस पडला. आजच्या अखेरच्या दिवसापर्यंत 1239 हरकतींची नोंद झाली आहे. या सर्व हरकतींची आता छाननी होऊन 10 डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी जाहीर होईल. त्यातून तरी मतदार याद्या निर्दोष असतील का अशी शंका आहेच. Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीचा एक भाग म्हणून प्रभाग रचना आरक्षण सोडत झाल्यानंतर प्रारूप मतदार यादी 20 नोव्हेंबर रोजी जाहीर करण्यात आली. त्यावर हरकती नोंदवण्यासाठी 27 नोव्हेंबरपर्यंत मुदत होती. पण प्रारूप मतदार यादीमध्ये प्रचंड गोंधळ आणि त्रुटी आहेत. 1000-2000 मतदार एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात नोंदवले आहेत. इतकंच नव्हे तर 32,225 मतदार दुबार नोंदले गेलेत. त्यामुळे लोकप्रतिनिधींसह इच्छुक उमेदवार आणि मतदारांनी सुद्धा महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीवर आक्षेप नोंदवले. राज्यातील सर्वच महापालिका क्षेत्रात प्रारूप मतदार यादीतील असंख्य त्रुटींमुळे निवडणूक आयोगानं हरकती नोंदवण्याची मुदत 27 नोव्हेंबरवरून 3 डिसेंबरपर्यंत वाढवली. आज हरकती नोंदवण्याचा अखेरचा दिवस होता. त्यामुळे आज दिवसभर महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयात आक्षेप नोंदवण्यासाठी नागरिकांची अक्षरशः झुंबड उडाली होती. आज एकाच दिवशी 326 हरकती नोंद झाल्या, तर आज अखेर 1239 हरकतींची नोंद झाली आहे. आता युद्ध पातळीवर छाननी केली जाईल, त्यासाठी विशेष कर्मचारी अधिकारी वर्ग तैनात करण्यात आलाय. प्रत्येक हरकतीची खात्री करून घेण्याचे आदेश प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिले आहेत. ही सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 10 डिसेंबर रोजी Kolhapur महापालिकेकडून अंतिम मतदार यादी जाहीर होणार आहे.